जय खान्देश मित्र मंडळ यांचा खांदेशचा राजाची आज मिरवणूक जी आहे पार पडत आहे. या ठिकाणी जर आपण बघत असाल तर जल्लोष आपल्याला बघायला मिळतोय. खांदेशच्या राजाची पहिलंच वर्ष आहे मंडळाचं. ठीक आहे, ठीक आहे. तर आपण जर बघत असाल तर या ठिकाणी पहिलंच वर्ष या खांदेच्या राजाचं होतं. यंदाच्या वर्षी पहिल्याच वर्षी विराजमान झालेला आणि त्यानंतर जर आपण बघत असाल तर प्रचंड प्रमाणामध्ये जे भाविकांची गर्दी आपल्याला इथे बघायला मिळते आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये जे आहे इथे गणरायाला निरोप देण्यात येतो आहे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी जय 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 भवानी, जय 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 भवानी, गणपती बाप्पा मंगल मूर्ती अर्धा लाडू चंद्रावर.
आपण जर बघत असाल तर पहिलंच वर्ष असून देखील खानदेश बांधवांचा उत्साह कमी होताना आपल्याला दिसत नाहीये. अध्यक्ष आणि संपूर्ण मंडळ आपल्यासोबत असणारे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार सर. प्रचंड प्रतिसाद जो आहे आम्हाला खानदेश बांधवांचा बघायला मिळतोय, उत्साह कमी होत नाहीये.
हो, प्रथमच वर्ष आमचं, तरी पण एवढ्या प्रमाणात लोक एकत्र होऊन हा जल्लोष साजरा करतायत, त्याच्यात मी सगळ्यांचे आभार मानतो.
छान, मस्त.
भारावून गेले आमचे दादा.
पहिलंच वर्ष आहे तरी सुद्धा खूप उत्साह. नमस्कार दादा, काय बोलाल, निरोप देताना कसं वाटतंय गणपती बाप्पाला?
नमस्कार. नाही, गणपती बाप्पाच्या आज निरोप देताना आम्ही तर पहिले क्षमा मागणार, आमच्यापासून काही चुकी झाली असेल तर गणपती बाप्पाला सांगणार आमच्या काही चुकी झाली तर आम्हाला माफ करा. परंतु प्रथम वर्ष आहे गणपती बाप्पाचा समस्त खानदेशी बांधव एकत्र एका परिवारासारखे एकत्र येऊन आज तीन ते चार हजार बांधव या रॅलीमध्ये उपस्थित आहे. सगळे बंधू भगिनी एकत्रित येऊन एवढी मोठी रॅली आज बदलापूरमध्ये खानदेशी बांधवांनी काढली. दरवर्षी असेच जल्लोषात आमचा खानदेशी बांधवांचा खानदेशचा राजा असाच जल्लोषात निघणार आहे.
खूप छान. पहिलंच वर्ष होतं आणि खूप उत्साह बघायला मिळतोय. निरोप देत आहात गणपती बाप्पाला, काय बोलाल?
मॅडम, निश्चितच जसं की आपण बघितलं की मी आधीही सांगितलं की आमचं जे मंडळ आहे खूप आगळं वेगळं मंडळ आहे. हेल्थ कॅम्प असतील किंवा विविध सांस्कृतिक एज्युकेशनल कार्यक्रम असतील ते आम्ही तर आयोजित केलेच होते. पण तुम्ही जर बघणार तर इतर मंडळांच्या तुलनेनं जर आपण बघितलं की प्रत्येक मंडळामध्ये शंभर दोनशे च्या वर जे भाविक आहेत ते नसतील. पण आज जर तुम्ही बघितलं मग तर जवळजवळ दादांनी जसं सांगितलं चार ते पाच हजार, पण सुरुवातीला जर तुम्ही बघितलं असतं तर जवळजवळ आठ ते दहा हजार पब्लिक ही जागेवर होती संपूर्ण खानदेशवासी. जसं की या गणपती बाप्पाच्या निमित्ताने सगळे खानदेशी बांधव हे एकत्र आले आहेत आणि अशीच एकी एकोपा त्यांच्यात राहावी एवढीच प्रार्थना. गणपती बाप्पा.
आणि इथे आपल्याला जल्लोष हा बघायला मिळतो आहे. गणरायाचं आगमन आणि गणरायाला निरोप या दोन्ही गोष्टी ज्या आहेत आपल्याला खानदेश बांधवांना नक्कीच नक्कीच खानदेश बांधवांचा प्रतिसाद आपल्याला इथे बघायला मिळतो आहे. चालेल चालेल
ही शान कुणाची? ही शान कुणाची? खानदेशच्या राजाचा.
चालेल. आपण जर महिला बघत असाल इथे तर महिलांचा देखील आपल्याला खूप प्रचंड जो आहे इथे उत्साह बघायला मिळतो आहे. आपण महिलांशी बोलणार आहोत.
ही शान कुणाची? ही शान कुणाची? खानदेशच्या राजाचा.
तर नमस्कार. पहिलंच वर्ष होतं मंडळाचं आणि महिलांचा देखील प्रचंड उत्साह बघायला मिळतोय. काय बोलाल, कसं वाटतंय?
अ, खरंच पहिल्यांदा हा गणपती बसतोय असं वाटत होतं की उत्साह मिळेल की नाही मिळेल, पण खूप छान प्रतिसाद मिळतोय. गणपती बाप्पा मोरया.
हरकत नाही. बोलणार तुम्ही कोणी? कसं वाटतंय?
अ, क- पहिलंच वर्ष आहे मंडळाचं, इतका प्रतिसाद आहे सगळ्यांचा प्रतिसाद खूप छान वाटतं. असेच आम्ही दरवर्षी खानदेशच्या राजाचं व- उत्साहात स्वागत करणार आहे आणि सगळे इतकी मजा घेत आहेत की खूप छान मजा घेत
छान, मस्त. नमस्कार मॅम,
काय बोलाल, कसं वाटतंय? प्रथमच बदलापूरमध्ये खानदेशच्या राजाचं आगमन झालेलं आहे आणि या खानदेशच्या राजाला आपल्या सर्व खानदेशी बांधवांनी आणि भगिनींनी भरपूर प्रमाणात प्रतिसाद दिला आहे, म्हणून मी सगळ्या ब- ब- खानदेशच्या राजा आणि भगिनींचे आभार मानते.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. हा, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आपण आता. या ठिकाणी जो आहे उत्साह कमी होत नाहीये, खानदेश बांधवांचा उत्साह जो आहे आपल्याला बघायला मिळतो आहे. आपण गणरायाचं दर्शन देखील घेणार आहोत आता. प्रचंड प्रमाणामध्ये जे आहे गर्दी होती आणि अखेर आपण गणरायापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि गणरायाचं दर्शन जे आहे आपण आता घेणार आहोत. गणराया जे आहे आता दहा दिवसांपासून खानदेशचा राजा विराजमान झालेला आपल्याला बघायला मिळत होते आणि अखेर आज जे आहे खानदेशचा राजा निरोप घेत आहेत, परंतु तरी सुद्धा संपूर्ण खानदेश बांधवांमध्ये असलेला उत्साह आपण बघत आहात. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच उद्या. मॅडम, कसं वाटतंय, काय बोलाल?
तुम्ही बोला. नाही, तुम्ही बोला.
बोला दादा, कसं वाटतंय?
या दहा दिवसात खूपच उत्साह होता आणि पूर्ण दहा दिवस आपण वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर घेतलेले आहेत. ते हेल्थ रिलेटेड नेत्ररोग शिबिर असो किंवा अस्थिरोग असो किंवा जनरल चेकअप असो, आणि याही पलीकडे आपण प्राण्यांच्या संबंधित जसे पाळीव कुत्रे, मांजरे असतील यांचे पण आपण शिबिर घेतलेले आहेत. आणि आजचा उत्साह तुम्ही बघतच आहात, स्त्रिया पुरुष सर्व उत्साहाने आपण सर्व हे साजरे करत आहोत विसर्जन.
तर आपण जर बघत असाल तर प्रचंड उत्साह जो आहे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आहे आणि खूप जो आहे उत्साह इथे नागरिकांचा बघायला मिळतोय आपल्याला. खानदेशचा राजा जे आहे आता सध्या आपण जय खानदेश मित्र मंडळ यांच्या खानदेशच्या राजाच्या इथे आलेलो आहोत आणि आज अर्थात निरोप जो आहे या राजाला देण्यात येतोय, मात्र तरी सुद्धा उत्साह कमी होत नाहीये. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच होत्या आणि गणराया चरणी अशीच प्रार्थना करू की गणपती बाप्पाच्या चरणी आपण अशीच प्रार्थना करूया की नेहमी जे आहे संपूर्ण खानदेश बांधवांना सुख समृद्धीचं.
ठेव. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. ठीक आहे, चला. नाही अजून थोडंसं करते ना तिकडून तिकडून जायचं का इकडून? ठीक आहे. तर जय खानदेश मित्र मंडळ यांच्या खांद्याच्या राजा जे आहे आपण इथे आलेलो होतो आणि अर्थात खूप उत्साहामध्ये ही मिरवणूक पार पडते आहे या ठिकाणी. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.